राजेंद्र तेली जयसिंगपूरचे नवे मुख्याधिकारी, अनेक आव्हानांचे डोंगर पेलणार काय? जयसिंगपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी हेमंत निकम यांची आष्टा येथे बदली करण्यात आली. त्यांच्या जागी मलकापूरचे मुख्याधिकारी राजेंद्र तेली यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवीन मुख्याधिकारी राजेंद्र तेली हे जयसिंगपूर पालिकेतील प्रशासनावर वचक ठेवणार का आणि आव्हानांचे डोंगर पेलणार का याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. जयसिंगपूर शहराला कोट्यावधी रुपयांचा निधी मिळालाय, त्यामुळे निधीचे योग्य ते नियोजन करून निधीतील पै अन पैचा सदुपयोग व कचरा प्रश्न, शुद्ध पाणी आणि आता नव्याने चालू झालेला रस्ता हस्तांतर यासारख्या अनेक आव्हाने मुख्याधिकारी राजेंद्र तेली यांच्यासमोर आहेत. शतक महोत्सवी वर्षात काम करण्याची संधी तेली यांना मिळाली आहे. मात्र दोन्ही आघाड्यांना एकत्र करून पूर्वी मंजूर झालेल्या कामांना गती देता येणार का याकडे जनतेचे लक्ष आहे. राजेंद्र तेली यांचा पालिका प्रशासकीय सेवेचा पंचवीस वर्षाचा अनुभवाचा उपयोग इतर पालिकेतील आलेले अनुभव पाहता ते जयसिंगपूर शहराला व पालिकेला कशा पद्धतीने हाताळतात याबाबत नागरिकात उत्सुकता आहे.